आता कसं असतं, मी आता लई क्लिअर बोललो ना, तर आता हे तुमच्या खाली पण लई कमेंट देणारे लोक असतात.
नाही.
ते लोक लगेच म्हणणार, बघा लोकसभेला त्यांना लई, अरे पण लोकसभेचं सुद्धा आम्ही खोलात गेलो तर आम्ही ते पण गणित मांडू शकतो. पण जाऊ द्या, आम्हाला नाही जायचं खोलात. ठीक आहे, काय झालं ते झालं, गंगेला मिळालं. परत आम्ही नवीन जोशाने, नवीन ताकदीने कामाला लागतो. आमचे पवारसाहेब निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी राज्याच्या दौऱ्यावर फिरायला सुरुवात झाली. त्यामुळे आम्ही लढणारे लोक आहेत. हां, जो लढणारा लढवया असतो तो कुठल्या गोष्टीची एक फिकीर नाही करीत ना. रेस का घोडा कभी रुकता भी नहीं, कभी थकता भी नहीं ना. आम्ही थांबलो का? आम्ही थांबणारे माणसं नाही.
नाही.
आम्ही काम करणारे लोक आहेत.
नाही, बरोबर. तुम्ही शरद पवारांचा उल्लेख केला. आमदारकीला तुम्ही लात मारत स्वतः राजीनामा दिला होता पूर्ण कार्यकाळ संपण्याच्या आधीच. शरद पवारांच्या शब्दासाठी तुम्ही खासदार केलं, अजित पवारांची साथ सोडली आणि शरद पवारांसोबत आलं. अजित पवारांची साथ सोडली, काही पश्चाताप वगैरे होतोय का की दादांसोबत नाही आहे?
राजकारणात कुठली गोष्ट आल्यानंतर ती आनंदाने पेलवायची असती आणि तिला त्या गोष्टीला काउंटर करून पुढं जायचं असतं. असं राजकारणात तो एखादी गोष्ट समज ठीक आहे, राजकारणात सगळेच पत्ते सोयीचे पडतात असं नाही. एखादा पत्ता उलटा पडला मग आपण पस्तावा नाही का, अरे आपण लय चूक केली, हे झालं गेलं चल सोडून दे, नवीन ताकदी जोशाने आपण कामाला लागू. आज रडणारे लोकच करतात. रडणारे लोक आले असं केलं असतं तर मग जुळलं असतं राव, आणि आता लय अवघड झालं. अरे तुम्ही कुठं यशस्वी असे लोक होत असतात का? हे झालं झालं चल, काय झालं ते झालं चल, लोकसभा विधानसभेला द्यायचा आणि राजीनामा देऊन टाकला, काय होईन, तीन लोकसभेची निवडणूक होईन ते होईन, जुळलं जुळलं, आणि विधानसभेला परत काय झालं ते झालं, द्यायचा विषय सोडून. झालं ना, वर्ष होत आलं आम्हाला लोकसभेला, विधानसभेवाल्याला 5-6 महिने झाले असते. अरे 5 वर्ष मी आमदार झालेलं मला कळायचं, आता आमदारकी निघून गेली तर काय घेऊन बसले, दिवस कोणासाठी थांबून राहतात का? बदलत असतो काळ बदलत असतो.
दादांची कधी भेट झाली अजित पवारांशी त्यानंतर?
अरे राजकारणात राजकीय मतभेद असू शकतात ना, मग का व्यक्तिगत मतभेद असतात का? मग राजकीय मतभेद असू शकतात याचा अर्थ मनभेद नसतात ना. दादांची आणि आमची भेट काय, दादांची आणि माझी आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाची भेट झाली, आम्ही बोललो एकमेकासंग एकदम. मी आता मध्ये माझे 1-2 कामं होते तर मी फोन केला, दादा असं असं काम आहे. याचा अर्थ राजकीय राजकीय काही गोष्टी असू शकतात, मग याचा अर्थ तुमचे काय मनभेद थोडे.
दादांनी कधी ऑफर नाही दिली का की अजित पवार गटात? नाही, बरोबर.